नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवक आली आहे 2922 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4325 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली 1400 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4350 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. बीड आवक आली आहे 163 क्विंटल, किमान दर 4250 रुपये, कमाल दर 4521 रुपये, सर्वसाधारण दर 4428 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. लातूर जिल्हा परभणी आवक आली 380 क्विंटल, किमान दर 3250 रुपये, कमाल दर 5100 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे पिवळं सोयाबीन.